जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, जिजाऊ संघटना व सार्वजनिक श्री अंबिका चौक नवरात्री महोत्सव यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी रंगणार खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नवरात्र आली की आई जगदंबेचा सण आला. त्या अनुषंगाने जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांभरे व महिला सक्षमीकरण प्रमुख सौ हेमांगीताई पाटील यांनी खास महिलांसाठी रंगणार खेळ पैठणीचा कार्यक्रमाची मोहीम सुरू केली. सदरील कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे व्यवस्थापक सार्वजनिक श्री गणेश उत्सव मंडळ अंबिका चौकाचे अध्यक्ष इंजिनियर मृणाल भरत बेंद्रे, केतन मोरे, प्रणव काळे असून या कार्यक्रमाला प्रमुख दी जवाहर अर्बन बँकेचे संचालक श्री हबीब शेख, ज्ञानेश्वर मोरे, नरेंद्र प्रभू व युवा नेते मुन्ना दवणे, चिरगा गुप्ते उपस्थित होते. तसेच यंदाचे नवरात्री महोत्सवाचे अध्यक्ष श्री उमेश रसाळ, मंडळाचे उपाध्यक्ष शुभम रसाळ, उमेश नायकर, मंडळाचे खजिनदार अनिल दवणे, मंगेश रसाळ, विजय रसाळ, कुणाल कोल्हे, धीरज मोरे, हेमंत सहाने व मंडळाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते.